दहागाव छत्तीशी विभागात शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र झटणारे शेकापक्षाचे नेते शांताराम पाटील खानाव पंचायत समिती गणातून निवडणूक लढविणार आहेत. शांताराम पाटील गेल्या पंचवीस वर्षांपासून शेतकरी कामगार पक्षाचे काम करत आहेत. खरिवली ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून त्यांनी काम केले आहे. जांभिवलीमधील विविध कार्यकारी सहकारी संस्थांमध्ये ते सोसायटीच्या चेअरमन पदावर काम करीत आहेत. तसेच दहागाव शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष असून एम I D C आरक्षित जागेतील शेतकऱ्यांच्या जमिनीला चांगला भाव मिळवून देण्यासाठी शांताराम पाटील वेळोवेळी आक्रमक पवित्रा घेतात. म्हणूनच शेका पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी अधिवेशनात त्यांच्या नावाचा उल्लेख करीत त्यांचे कौतुक केले होते. शांताराम पाटील गावापुरते काम करीत नसून खालापूर तालुक्यातील कोणत्याही गावातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी शासकीय कार्यालये, पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर असतात. तरुणांना हाताला काम मिळवून देण्यासाठी तळमळ करत असणारे शांताराम पाटील पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये निवडून यायला हवे, अशी भावना तालुक्यात सर्वसामान्य मतदारांची आहे.